हिवाळ्यातला सगळ्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजे ओल्या तुरीच्या दाण्यांचा ठेचा. आज बनवूया मस्त पारंपरिक पद्धतीने ओल्या तुरीच्या दाण्यांचा ठेचा. तर याच्यासाठी एक वाटी भरून मी ओले आणि फ्रेश तुरीचे दाणे घेतलेले आहेत. बाकी साहित्यामध्ये घेतलेले आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या, भरपूर कोथिंबीर आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मीडियम कांदे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी शीतल टेस्टी मोमेंट्समध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. सर्वप्रथम तुरीच्या दाण्यांना धुवून घेऊया. चाळणीमध्ये सर्व पाणी याचं निथळून घेऊया. व्यवस्थित आपल्याला चोळून सोडून हे तुरीचे दाणे धुवून घ्यायचे आहेत. 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, पातळ आणि उभट चिरून घेऊया. त्याच्यावरचं टरफल काढल्यानंतर स्वच्छ कांदे धुवून घेऊया. त्याच्यानंतरच त्याला पातळ पातळ असं कट करून घेऊया. गॅसवर मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान कढई ठेवून अगदी थोडंसं छोट्या चमच्याने 2 चमचे एवढं तेल घालून घेऊया. आता तुरीचे दाणे आणि बाकी साहित्यसुद्धा आपल्याला हलकंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरेसुद्धा घालून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे दाणे छान परतून घ्यायचे आहेत. भरपूर अशी कोथिंबीर याच्यातच घालून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करून याला छान खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया. फोडणीसाठी थोडासा जास्त तेलाचाच वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. साधारणतः पाऊण वाटी मी इथे छोट्या वाटीने तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मोहरीचा तडका करायचा आणि कांदा घालून मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचा.
कांदा गुलाबी सर परतला की याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धणे पावडर घालूया. लगेचच जाडसर वाटून ठेवलेलं हे तुरीच्या दाण्याचं मिश्रण घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित परतल्यानंतर भरपूर अशी वरून कोथिंबीर घालूया आणि झणझणीत तुरीच्या दाण्यांचा ठेचा इथे बनून तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye everyone.